सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील वणी रोडवर भीषण अपघाताची घटना घडलेली आहे. बुधवारी रात्री साडेआठ ते नऊच्या सुमारास हा भीषण अपघात घडलेला असून अपघातातील मृतांची संख्या ही धक्कादायक आहे. अल्टो कार आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात तीन महिला, तीन पुरुष यांच्यासह दोन वर्षाच्या चिमुरड्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील मृतांची एकूण संख्या सात इतकी असून दोघे जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. अपघातातील मृत हे दिंडोरी तालुक्यातील देवपूर, देवठाण आणि कोशिंबे गावातील रहिवाशी असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी क्रमांक एम एच शून्य चार डी वाय सहासष्ट बेचाळीस आणि एक मोटारसायकल यांच्यामध्ये बुधवारी रात्री साडेआठच्या दरम्यान भीषण अपघात झाला. अपघातानंतर अल्टो कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या नाल्यामध्ये साचलेल्या पाण्यात जाऊन पडली. यामध्ये अल्टो कारमधील अठ्ठावीस वर्षीय देविदास पंडित गांगुर्डे, मनीषा देविदास गांगुर्डे, उत्तम एकनाथ जाधव, अलका उत्तम जाधव, दत्तात्रय नामदेव वाघमारे, त्याचबरोबर चाळीस वर्षीय अनुसया दत्तात्रय वाघमारे आणि दोन वर्षाचा चिमुरडा भावेश देविदास गांगुर्डे यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अल्टो कारमधील सात जणांचा या मृतांमध्ये समावेश असून मोटारसायकलवरील दोघे युवक हे जखमी झालेले आहे. मोटारसायकलवरील मंगेश यशवंत कुरघडे आणि अजय जगन्नाथ गोंद हे जखमी झालेले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथील सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. कारमधील मयत हे त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरता नाशिक या ठिकाणी आलेले होते. वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून नाशिकहून मूळ गावी परतत असताना रात्री साडेआठच्या सुमारास हा अपघात झालेला आहे. अपघातानंतर अल्टो कार ही रस्त्याच्या बाजूला साचलेल्या पाण्यामध्ये पलटी झाली. आतील प्रवाशांना बाहेर निघता न आल्यानं त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्रथमदर्शनी बाब उघड झालेली आहे. दरम्यान या भीषण अपघातानं देवपूर, देवठाण, कोशिंबे गावामध्ये शोककळा पसरली आहे. अझहर कादरी, nashik news, Dindori.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.